हॅलो, नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार, बोला.
आता म्हटलं बऱ्याचशा भागामध्ये ढगाळ वातावरण आहे आणि गरमीची लेवल खूपच वाढलेली आहे, तर शेतकऱ्यांना चार ते पाच मिनिटाचा आढावा त्या समोरील अंदाज कसा राहणार तर?
चालतंय. आता गरमीची लेवल खूप वाढलेली आहे. त्याचबरोबर मराठवाड्यामध्ये अतिगरमी आहे, म्हणजे छत्रपती संभाजीनगर असेल, जालना असेल, धाराशिव, म्हणजे बघायला गेलं तर सगळ्याच भागामध्ये गरमीचं प्रमाण खूप जास्त आहे. पाण्याची जी लेवल आहे मराठवाड्यामध्ये आणि विदर्भामध्ये सगळ्यात जास्त असल्यामुळे आणि त्यातल्या त्यात मध्य मराठवाडा म्हणजे जालन्याच्या खालचा भाग असला, विदर्भाचा सुद्धा, विदर्भ संपूर्ण झाला त्याच्यामध्ये, तर या जिल्ह्यांच्या पाण्याची पातळी जास्त आहे आणि गरमीची लेवल देखील खूप वाढलेली आहे.
हो.
त्यामुळे ह्युमिडिटीचं प्रमाण आहे, गरमी म्हणजेच ह्युमिडिटी आणि तिचं प्रमाण झालेलं आहे. यामध्ये सर्प निघणं अशा गोष्टी देखील घडतात.
हो.
अंदाजाकडे आजचा अंदाज जो आहे तो धाराशिवसाठी असेल, म्हणजे आजची जी पंधरा ऑगस्ट आहे या जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी धाराशिवच्या उत्तरेकडील भागामध्ये, काही ठिकाणी पश्चिम भागामध्ये जवळपास पस्तीस ते चाळीस टक्के भागांना मेघगर्जनेसह विजांच्या, त्याचबरोबर लोहारा खुर्द जे आहे धाराशिवचं याच्या उत्तरेकडील भागामध्ये बावीस ते तेवीस किलोमीटर अंतरावरती जे काही गाव येतील या गावांना सुद्धा मेघगर्जनेसह विजांच्या कडकडाटामध्ये आजचा पाऊस असणार आहे. तर आता बघूयात मुखेड, जे काही नांदूरचा जो काही नांदेडचा परिसर आहे, मुखेडच्या दक्षिण भागामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार देखील पाऊस हा दहा ते पंधरा गावांना होऊ शकतो आणि बाकीच्या गावांना वितरण वगैरे देखील कंडिशन आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर <clears throat> Dharmabad जो परिसर आहे, नांदेडचा धर्माबाद, नांदेड परिसर, किनवट परिसर, इथेही सुद्धा मेघगर्जनेसह दिवस मावळीपर्यंत किंवा संध्याकाळपर्यंत हा पाऊस झाल्याशिवाय राहणार नाही, कारण की यांच्याकडे तेलंगणा मार्गे एक लेअर सरकत येते आणि तो पाऊस हिंगोलीपर्यंत, त्याचबरोबर वसमत असेल, परभणीचाही काही भाग असेल, म्हणजे पूर्वेकडील जो भाग मोडतो या भागामध्येची कंडिशन असणार आहे. आता आपण विदर्भाकडे वळूयात. विदर्भाचा हा नागपूर परिसरामध्ये उत्तर भागामध्ये बऱ्याच ठिकाणी अतिवृष्टी सदृश्य पाऊस झालाय. या भागामध्ये गरमीची लेवल अधिक आहे, तर इथे सुद्धा पावसाचे प्रमाण अधिक वाढणार आहे. त्यामुळे काटोल, सावनेर परिसरात देखील मुसळधार सरींची शक्यता आहे. आणि हा जो पाऊस आहे हा विदर्भाकडे देखील सरकणार आहे, पण त्यामध्ये स्थानिक वातावरण तयार होऊन हा पाऊस असेल. आता वळूयात मराठवाड्यातल्या काही भागांकडे, जो काही परळी वैजनाथचा पश्चिमेकडील भाग येतोय आणि माजलगावचा दक्षिणेकडील भाग येतोय. यामध्ये स्थानिक वातावरण तयार होऊन काही मोजक्या गावांना माजलगावच्या दक्षिणेस जवळपास बावीस ते वीस किलोमीटर अंतर म्हणूयात इकडे पावसाचे चान्सेस देखील भरपूर आहेत. आणि एकंदरीत संध्याकाळपर्यंत ढगाळ वातावरण हे महाराष्ट्रामध्ये दुपारनंतर जवळपास पाहायला गेलं तर पाच सहाच्या पिरियडमध्ये पाहायला मिळेल आणि इकड्याही भागामध्ये हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. आज सोलापूर जिल्हा देखील बऱ्याच ठिकाणी घेईल आणि एक एमपी लगतची जी बाउंड्री आहे संग्रामपूर असेल इकडे देखील मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल. उर्वरित महाराष्ट्राला नुसते गरमी, हलकीशी धुळे अशाच पद्धतीचं वातावरण असणार आहे पंधरा ऑगस्ट या तारखेचं. आणि सोळा ऑगस्टची कंडिशन पाहायला गेली पुन्हा नांदेडच आहे. नांदेड जिल्ह्याच्या जे काही धर्माबाद असेल, देगलूर असेल, किनवट असेल, उमरखेड असेल या परिसराकडे पाऊस असेल. यवतमाळमध्ये स्थानिक वातावरण तयार होऊन काही ठिकाणी पाऊस राहणार आहे.
आणि हे चित्र थोडंसं किचकट राहणार आहे म्हणजे कर्नाटक भागामध्ये. तुमच्याकडे कर्नाटकचा ऑडियन्स असेल तर त्यांच्यासाठी खूप महत्वाची बातमी आहे. या भागामध्ये जवळपास नव्वद टक्के भागांना ह्या येणाऱ्या सतरा अठरा तारखेपर्यंत चांगला पाऊस होणार आहे.
हम्म.
त्यानंतर चित्र बघायला गेलं तर शनिवार आणि रविवारचं सुद्धा महाराष्ट्रातला जो छत्तीसगडचा आणि जो एलपी कंडिशन बनलेली आहे म्हणजे लो प्रेशर एरिया बनलेला आहे तो एमपी कडे सरकणार आहे. त्यामुळे वीस एकवीस तारखेपर्यंत महाराष्ट्राचा जो काही फुलंब्री परिसर असेल, उत्तर महाराष्ट्र म्हणूयात आपण किंवा उत्तर मराठवाडा म्हणूयात, या भोकरदन जाफराबाद भागापर्यंत हा पाऊस होईल. छत्रपती संभाजीनगरमध्येही गंगापूर असेल, पैठणच्या काही मोजक्या भागामध्ये असेल हा पाऊस दाखल होणार आहे.
हम्म.
पुणे परिसर जो काही परिसर आहे जो आपण पश्चिम महाराष्ट्र नाशिकचा जो भाग म्हणतोय या भागामध्ये देखील ह्या वीस एकवीसच्या काळामध्ये पावसाची शक्यता देखील अधिक आहे.
हो. हम्म.
त्यामुळे महाराष्ट्रामध्ये भाग बदलत भाग बदलणारा भाग तो डबल तोच भाग घेतोय, त्याला भाग बदलतही म्हणता येत नाही.
हम्म.
जी व्याप्ती आहे पस्तीस टक्के पंचवीस टक्के डेली घेण्याची प्रत्येक जिल्ह्यांची ती आहेच. पण पश्चिम महाराष्ट्रात खंडाची तीव्रता ही जाणवते, फक्त विदर्भ आणि मराठवाड्याच्या मध्य भागामध्ये जाणवते. पूर्व विदर्भ आणि पूर्व मराठवाड्याला ही खंडाची तीव्रता जाणवत नाही. मात्र अक्षरशः उन्हाची तीव्रता पाहता आणि ही पिकाची सुकताना आपण पाहतोय तर ह्या झळा ज्या आहेत त्या पश्चिम महाराष्ट्राच्या सर्व भागांना जाणवतात. मराठवाड्याच्या जालना वगैरे बीड वगैरे भागात जाणतात. त्यानंतर विदर्भाच्याही मोजक्या भागात जाणतात, पण तो भाग पश्चिम विदर्भ म्हणूयात. आणि पूर्व विदर्भात मात्र या खंडाच्या झळा मोजक्याच कोरडवाहू शेतकऱ्यांना जाणतायत, कारण की ज्यांना सोडलेलं आहे अशा शेतकऱ्यांना.
हा.
हम्म.
तर सर तुम्ही
आणि ह्या ह्या आठवड्यामध्ये स्थानिक वातावरण तयार होऊन प्रत्येक जिल्ह्यामध्ये विदर्भ आणि मराठवाड्याच्या पंचवीस टक्के दहा टक्के भागांना पाऊस होत राहणार आहे.
तर सर तुम्ही मागील व्हिडिओमध्ये सांगितलं होतं खंड काही पडणार नाही पण पाऊस विश्रांती घेणार. तर पावसाने विश्रांती घेतलेली आहे, पण आता शेतकऱ्यांचे प्रश्न आहे की मुसळधार पाऊस कधी होणार?
हम्म.
समजा प्रत्येक जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस कधी होणार?
मला एक असाही प्रश्न पडतोय कधी कधी, एक तर शेतकरी खोटं बोलत असतील किंवा आता प्रत्येक तालुक्यामध्ये आणि प्रत्येक जिल्ह्यामधून मला दोन पद्धतीने प्रश्न येतात माझ्या लाईव्हला सुद्धा की आमच्याकडे मुसळधार पाऊस झालाय आता उघडेल कधी, आणि सेम इक्वल कंडिशन त्याच भागामधनं कमिटी की सर आम्हाला पिकं सुकतायत, पाण्याची वाट बघतोय.
हा हा. हा.
म्हणजे एकीकडे बघायला गेलं तर खंड यांच्या भागात लागू देखील झालाय आणि एकीकडे यांच्या कमेंटकडे पाहून वाटतं की खंड यांना लागूही झाला नाही. म्हणजे मी जी खंडाची मांडणी केली होती आपल्या पंचवीस जुलैच्या व्हिडिओमध्ये ती सविस्तर रूपामध्ये एक्झॅक्टली तशी दिसते.
हो. हम्म.
म्हणजे मी खंडाच्या त्या रिपोर्टमध्ये काय सांगितलं शेतकऱ्यांना एकदा सांगण्याचा प्रयत्न करतोय की तो पंचवीस जुलैचा एकदा खंडाचा रिपोर्ट तुम्ही पाहून घ्या की खंडाची तीव्रता लहान एक तर पन्नास टक्के कमी आहे आणि खंडाचा परिणाम पश्चिम महाराष्ट्राला तसेच जालन्यातल्याही काही भागांना आपण जे सांगितलं त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सविस्तर पाहायला मिळेल.
हो.
पण पूर्व विदर्भाला आणि पूर्व मराठवाड्याला खंडाची तीव्रता जाणणार नाही, जाणलीच तर कोरडवाहू शेतकऱ्यांना ती जाणेल, कारण की ह्युमिडिटी जी असते, उष्णतेची लेवल असते ही खंडाच्या काळामध्ये अधिक वाढते.
हम्म.
हां हां.
पण या उष्णतेमुळे काय होते, ढगांची निर्मिती आक्टो कोलंबस आणि अल्ट्रा सिरस मध्ये ट्रान्सफर होते. आता हे दोन ढग काय करतात, या अल्ट्रा सिरस मध्ये विजांचा कडकडाट असतो, कधी कधी वारे देखील जोराने वाहत आहेत. आणि आक्टो कोलंबस मध्ये काय होतंय की एखाद दोन गावालाच फक्त मुसळधार पाऊस पडतो, कदाचित चार गावांपर्यंत त्याची लेअर जाईल, पण त्याची वितरण दोन तीन गावांना होते, म्हणजे पेनवणी पाऊस पडतो. पण त्या पेनवणी पाऊस पडलेल्या गावाला पुन्हा ह्युमिडिटी जास्त वाढते आणि ज्या गावांना मुसळधार देखील झाला त्यांना पुन्हा ह्युमिडिटी वाढते.
हो हो. हम्म. हम्म.
हे चक्र चक्क बावीस तारखेपर्यंत चालणार आहे. आणि एकंदरीत खंड हा लागू झालाय, पण पश्चिम महाराष्ट्राला लागू झालाय.
हम्म.
मराठवाड्याला पाहिजे असा त्याचा प्रभाव नाहीये, आहे बऱ्याच ठिकाणी पण इतका नाहीये. पूर्व विदर्भात मात्र खंड हा जाणवत नाहीये. तर काही ठिकाणी ओल्या दुष्काळाचे देखील संकेत आपण वर्धा असेल, यवतमाळ असेल या भागामध्ये जाणतात, पण वर्ध्यामध्ये सुद्धा ओल्या दुष्काळाचे संकेत हे फक्त पंचवीस ते तीस टक्के भागांना आहे.
हम्म. हम्म.
पंच्याहत्तर टक्के भागांना मुबलक पाणी, विहिरी तुडुंब भरल्यात, पण अजूनही पाण्याखाली पिकं गेली अशी कंडिशन कुठेच नाहीये, फक्त दहा ते पंधरा टक्के भागामध्ये दिसते.
हम्म. हो.
हम्म.
ओके ओके धन्यवाद सर.
धन्यवाद.